गाईज, भरपूर प्रमाणात खुबा पडला आहे, पण साईज भरपूर छोटी आहे. तर साईज मोठी होण्याची वाट पाहिली ना तर गाईज हा जो खुबा आहे तो पण सगळा संपेल, म्हणजे मरून जाईल. म्हणून आपण जो काही भेटतोय तो हात विक्रीसाठी नेऊया आणि आपल्या फॅमिलीतले इतर माणसं आहेत त्यांना खायला देऊया.
त्यावर कोल्यांना पोचतोय समिंदर. देन देवान दिलं ना मला कौर, पीक दर्यात देती मीठ आणि मावर.
तो हॅलो गाईज, तर कसे आहेत तुम्ही? तर मी Paresh Bhoir, Paresh Bhoir vlogs या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर गाईज, आज आपण आहोत ते म्हणजे वाशी खाडीपुलावरती आणि आजचा आपला व्लॉग होणार आहे खुब्यांवर, म्हणजेच शिपली टाईप असतात ते चिखलामध्ये असतात, तेच आपण काढण्यासाठी चाललो आहे. थोडेफार हात विक्रीसाठी आणि थोडेफार आपण खाण्यासाठी फॅमिलीसाठी. आणि गाईज, गेले तीन महिने पावसाला काही थांबतच नाही आहे. पावसाळ्याने पूर्णपणे सहा महिने घेतलेत आणि सहा महिने घेतल्यामुळे आपल्या कोळी बांधवांचे खूप असे हाल चालू आहेत, कारण की आपल्या कोळी बांधवांना मासे वगैरे भेटत नाही आहेत. कारण की यावर्षी चार असे चक्रीवादळ आले. या चक्रीवादळामुळे आपले मासे असतात ते नाहीसे होतात. त्यामध्ये सर्वात जास्ती फटका बसतो तो म्हणजे आपल्या कोळी बांधवांना. म्हणजेच आपल्या ब्रिजवर तुम्ही होड्या बघू शकता, काहीच नाही आहेत. आपला पूर्णपणे ब्रिज होड्याने भरलेला असतो. पण यावर्षी पूर्णपणे कोळी बांधवाची वाट लागली, कारण की त्याला कुठूनच उत्पन्न नाही आहे. एक मासे असतात याच्यामधून त्याला असे उत्पन्न असतो, पण ते पण गायब झाले. तर आपण आज चाललो आहे खुबे खुबे काढण्यासाठी. थोडेफार हात विक्री करूया, थोडेफार फॅमिलीला देऊया. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत वा पहा आणि ब्लॉगचा आनंद घ्या. आता वाजले तर अडीच आणि अजून अर्धा तास जाईल पाणी सुकायला, कारण की आपल्याला चिखलावर उतरायचं आहे. चिखलावर उतरून खुबे काढायचे आहेत. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू.
सो गाईज, आता आपण होडीमध्ये बसलोय आणि आपण चाललोय खुबे काढण्याच्या स्पॉटवर. तुम्हाला दाखवतो मी ब्लॉगमध्ये किती खुबे आहेत, कसे आहेत खुबे. आणि आपण उतरणार नाही आहोत, आपला गडी आहे साहिल, तो उतरणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉगचा आनंद घ्या, कारण की भरपूर दिवसातून आपला फिशिंग ब्लॉग येतोय. तर ही फिशिंग आहे, ही डेंजर फिशिंग आहे, म्हणजेच चिखलावर उतरून फिशिंग करायला लागते. तर तुम्ही बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. सो गाईज, आता आपण खुबे काढण्यासाठी सुरुवात करूया. आता आपला गडी उतरतोय, तुम्हाला हे दाखवतो, तो हसतोय, तुम्हाला दाखवतो एक आसूमध्ये किती खुबे येतात. जास्ती नाही पडले, थोडेफारच पडलेत, ते मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. हे बघा, गडी आपला उतरले, बघूया आता त्याला काय भेटतंय. सुरुवात केले. जवळजवळ आम्ही गाईज एक वर्षानंतर खुबे काढण्यासाठी आलोय, म्हणजेच दोन हजार पंचवीस सीझनमधला पहिला दिवस खुब्यांचा. तो आता काय करेल, एकदमच घेईल. बघा गाईज, खुबे आले, एक नंबर. वास घेते, वास येताना का बघतोय, एक नंबर. हे बघा गाईज, सीझनमधले दोन हजार पंचवीस सीझनमधले पहिले खुबे एका आसूमध्ये गाईज एवढे आले बघा, जवळजवळ पाच पाच किलो तरी आले. साईज ठीक आहे, खूप चांगली साईज आहे, पण खाण्यासाठी घेऊन चाललोय. आणि बघा ही गाईज शिपरी आहे, या शिपरीने वाट लावली दर्याची. तर आता अजून आज खुबे काढतोय तो. आता आपली दुसरी आसू घेतले मारायला. अजून गाईज पाणी सुकला नाहीये, तुम्ही बघू शकता. पाणी सुकल्यावर भरपूर असा स्ट्रगल करावा लागतं फल्यावर आपल्याला. ही अशी फली असते, या फलीवर बसून जायचं आणि खुबे काढायचे या पड्डीमध्ये, लाल कलरची जी पड्डी आहे त्याच्यामध्ये पकडून आणायचे. बघा आता तो हाताने आसू बोलतात आमच्यात, या काठीमध्ये आसू असते, झाले असते तिला आसू बोलतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तो हाताने खुबे आसूमध्ये टाकतोय. आपले खुबे आलेले आहेत बघा. मला असं वाटतंय आसू मॉडेल एवढं मोठं खुबं नको जे बाबा जास्त, ते आसू एक्सपायर व्हायला आले. हे बघा किती काढले आसू, सॉरी किती काढले खुबे. ते आसू बघ कशी होईल. एक नंबर काम पच्चीस. बघा प्रत्येक जागेवर या शिपरीने वाट लावली बघा. ही जी शिपरी आले गेल्या दोन तीन वर्षापासून या शिपरीने पूर्ण वाट लावून टाकले. आणि पावसामुळे गाईस खुबे आहेत ना खराब झालेत. हे बघा उगारलेत पावसामुळे. पावसाने सगळ्यांचीच वाट लावली, जास्ती करून कोली समाजाची वाट लावली. हे बघा बघा शिपरी बघा कशी पकडून बसते खुब्यांना. अजून खुबे काढतोय तो, कारण की आम्हाला थोडेफार विक्रीला करायचे आहेत, हात विक्रीवर न्यायचे आहेत आणि थोडेफार फॅमिलीला द्यायचे आहेत. ती बघा गाईस तिसरी आसू, म्हणजेच या दोन आसू आहेत आणि ती तिसरी आसू मारतोय. हे बघा गाईस तिसरी आसू, काम पच्चीस, एक नंबर
बस करा.
काम पच्चीस, काम पच्चीस खलास.
कधी करायचं बस.
गाईज भरपूर प्रमाणात खुबा पडलाय, पण साईज भरपूर छोटी आहे. तर साईज मोठी होण्याची वाट पाहिली ना तर गाईज हा जो खुबा आहे तो पण सगळा संपेल, म्हणजे मरून जाईल. म्हणून आपण जो काही भेटतोय तो हात विक्रीसाठी नेऊया आणि आपल्या फॅमिलीतली इतर माणसं आहेत त्यांना खायला देऊया, जेणेकरून आपल्याला चांगलं वाटेल. चांगलं वाटेल म्हणजेच खराब होण्यापेक्षा कोणी खाल्लं तर चांगलं आहे. म्हणून आम्ही थोडेफार खायला देणार आहे आणि थोडेफार हात विक्रीसाठी देणार आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल फक्त पाच ते सात मिनटं झालेत आणि सात मिनटामध्ये आपण एवढे खुबे काढलेत. आणि गाईज हे जे खुबे आहेत हे खुबे बाहेर देशात एक्स एक्सपोर्ट व्हायचे, पण यावर्षी आपल्या इकडे साईज बरोबर नाही आहे म्हणून अजूनपर्यंत सुरुवात झालेली नाही आहे. तर साईज मोठे होण्याची वाट पाहत आहेत, पण पावसामुळे ते खुबे खराब होत आहेत आणि त्यांची साईजसुद्धा वाढत नाही आहे.
तर चला आता साहिल चौथे आसू मारतोय. चौथ्या आसूमध्ये किती येत आहेत खुबे मी तुम्हाला दाखवतो. पाणी भरपूर फास्ट सुकतोय गाईज, हे बघा खूप फास्टमध्ये पाणी सुकतोय कारण की मोठा उधाण आहे. आणि इकडे खुब्यांचा आवाज बघा कसा येतोय. सगळ्यांनी जीभ बाहेर काढले बघा. पावसामुळे हे पण मरायला आलेत. हे बघा कसे जीभ बाहेर काढले सगळ्यांनी. इकडे बघा याने, मला तर वाटतं याचे आसू मॉरल. आसू आसू बोलतोय म्हणजे बक्ष दो. <laughs> काट्या बघ आसूच्या कशा होईल. आवारला करतोय का पद्धत होईल ती. हा हा बघ काय बाबा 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 एक नंबर.
अरे एकाच असू
ते काहीच पाचवी आसू काढले. बस झाला आमचा काम झाला. काम आमचा झाला पच्चीस. हे बघा किती काढले दहा मिनिटामध्ये किती खुबे काढले बघा. एक नंबर आहेत. साईज जरा छोटी आहे, साईज जरा मोठी झाली तर मज्जा आहे. शेवटचे आसू गाईज, शेवटचे आसू बघा किती खूप आले.
पुढं का रे वरी पुढं का
बघा किती आयल्या. तू देव देव बघा बघा पद्धत होईल ही बघ. या बघ काय याच्यानंच झोला भरायला असं वाटतंय म्हणा साल्या. बघा ए आता वरी झाली लांब असू वल्लीस ती परून दे बज्जे तवरच जे
अर्ध पडलं रे. बस जाऊन दे मग ये.
हा जाऊन दे ते जे असूचे.
हा बघा काय उद्या फुगला तो शपथ. या बघा काय खलास काम पच्चीस <laughs> काम पच्चीस. तर गाईज आता आपण दुसऱ्या जागेवर आलोय खुबे बघण्यासाठी. इकडे साईज जरा मोठी आहे आणि हे आपण बाहेर देशात म्हणजे एक्सपोर्ट होतात त्या ठिकाणी sample आलो घ्यायला, कारण की थोड्याच दिवसात खुबे चालू होणार आहेत बाहेर देशात एक्सप्लोर एक्सपोर्टसाठी. तर त्या जागे त्या जागेवर खुबे पाठवण्यासाठी सॅम्पल आपण इकडे आलो दुसऱ्या जागेवर. तर आता इकडे थोड्याच वेळात पाणी सुकेल, मग फाल्यावर जाणार आहे साहिल. फाल्यावर कसे खुबे काढतात, कसे खुबे पकडतात ते पण तुम्हाला मी दाखवतो या व्लॉगमध्ये. तर चला आता आपण आता मगाशी पाण्यातून काढलेले खुबे सॉर्ट आउट करून घेऊया, म्हणजेच निसून घेऊया. त्याच्यामध्ये खराब खुबासुद्धा आहे म्हणजे उगारलेला, तो वेगळा करूया आणि आपल्याला घरी घेऊन जायचा आहे तो खुबा वेगळा करूया. हे बघा गाईज, आता आपण हे खुबे सॉर्ट आउट करून घेऊया, एवढे खुबे. आणि निसून झाल्यावर तुम्हाला मी सांगतो किती के जी आहेत ते. बघा पाणी सुकायची वाट बघूया, पाणी सुकून झाल्यावर खुबे काढायला घेऊया. तर गाईज आता आपण सॉर्ट आउट करून घेऊया खुबे. हे बघा असे सॉर्ट आउट करतात, चांगले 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 निसून घ्यायचे आणि नको पाहिजेत खराब आहेत ते फेकून द्यायचे. हे बघा साईज बघा, इधर
मंगलचे मी गेलेलो ना.
नाही नाही का तुझा सफेद होता, या काला आहे. बघा असे आपल्याला घ्यायचे. ते स्पीड बघा, मशीन मशीन साईज बघा का ते भारी, छोटी आहे पण चांगली आहे. हे बघा. तर गाईज साहिल आहे बघा फल्यावर गेलाय खुबे काढायला नवीन जागेवर, आणि पाणी पण सुकत नाही आहे. आणि इकडे भरपूर असा वारा गेलाय. आता आम्हाला ब्रिजवर जाण्यासाठी वांदे गेले वाऱ्याने.
हे बघा साहिल खुबे काढतोय. आणि एवढ्याच वेळात मी बघा एवढे खुबे निसून काढले. अजून आपल्याला एवढे खुबे निसायचे आहेत. चला आता निसून घेऊया. तर मंडळी पाणी आता पूर्णपणे सुकलंय आणि सुकल्यावर पाण्यावर पाण्यातून म्हणजे चिखलामधून खुबे काढण्याचा स्ट्रगल बघा. हा बघा साहिल जवळजवळ एक किलोमीटर लांबून आलाय पल्ल्यावर खुबे काढून, मोठे साईजचे. आणि हे बघा पिशवीमध्ये मी एवढे सॉर्ट आउट केले एवढ्या वेळात. आता बघूया साहिलला किती खुबे भेटले मोठ्या साईजचे, तुम्हाला दाखवतो. अर्धी सपाट बड्डी, अर्धी बड्डी. चले पाणी सुकतंय, वाट लागेल आपण आहेच राहू. हे बघा ते पाणी सुकलंय, बघा मोठी साईज आहे. सो गाईज हे बघा एवढे आपण खुबे काढले, साफ वगैरे केले आणि एवढे खुबे निघले तेवढ्या खुब्यामधून जवळजवळ हे खुबे असतील, हे असतील तीस किलो, पंचवीस तीस किलो, हे असतील वीस किलो. आणि गाईज आता वाजलेत साडेपाच. बघा आपण आलो होतो अडीच वाजता आणि वाजलेत साडेपाच. आणि जाण्यासाठी आपल्याला रस्ता बघा, ही छोटीशी खोस आहे, या खोसीमधून आपण टोल नाक्याकडे निघणार आहोत. हे बघा सगळं सुकलंय, पाणी पूर्ण सात नंबर पर्यंत सुकलंय. चला आपण या खोशीतून वर जायचं आणि तिकडून गाडीपर्यंत पिशवी उचलून घेऊन जायचं, म्हणजे एवढा स्ट्रगल आहे. आणि मच्छी घेताना भाव करू नका, ज्या भावाने असेल त्या भावाने मच्छी घ्या. चला I hope हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग ब्लॉग जर आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हायरल करा. आणि चॅनल जर कोण आपल्या नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.